आज आपण राहता शहरामध्ये वाबळे फार्म या ठिकाणी आलेलो आहोत. राहता शहरातील नामांकित विडी व्यावसायिक व शेतकरी हरिरामजी वाबळे यांचे ते चिरंजीव विलासराव. त्यांचं शिक्षण M Com L L B झालेलं. त्यांनी सेंट्रल गव्हर्मेंटमध्ये नोकरी केल्यानंतर ते सेवानिवृत्त झाले. गावाची ओढ म्हणून गावात आले. सुंदर टुमदार असा बंगला बनवला. त्या बंगल्याच्या चारही बाजूला सर्व प्रकारची वृक्ष त्यांनी फळझाडं लावलेली आहेत. आणि राहता शहर जसं स्वच्छ सुंदर असावं ही संकल्पना आमच्या मनात आहे, त्याचप्रमाणे त्यांची शेतीसुद्धा अतिशय स्वच्छ सुंदर आहे. मी तर हे आपणास सांगू शिक मी आपणास सांगू इच्छितो की ही जी शेती आहे ती शेती घरापेक्षाही, घराचं आपलं अंगण असतं त्या अंगणापेक्षाही सुंदर आहे. तर याबाबत मी आपण वाबळे साहेबांशी चर्चा करणार आहोत. सर, आपण रिटायरमेंट येऊन किती वर्ष झालेत?
मी सतराला रिटायर झालो आणि एकोणीसला शिफ्ट केलं इकडं.
अच्छा, आपण आपल्या ह्या शेतामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं लावलेली आहेत?
हे दीड एकर दीड एकर क्षेत्रामध्ये सर्वसाधारण दोनशेच्या आसपास झाडे पेरूची आहेत, लखनौ एकोणपन्नास पेरू, पंच्याहत्तर झाडं स नारळाची आहेत, ऐंशी ते शंभर झाडं केशर आंब्याची आहेत आणि पन्नास झाडं लिंबाची आहेत आणि दोन चार दोन चार झाडं असे चिक्कूचे, जांभळाचे वगैरे लावलेले आहेत.
सर, हे आपल्या शेतामध्ये बघितलं आहे की गवताची काडीसुद्धा बघायला भेटत नाही. आपण काय केली किमया अशी?
नाही, किमया म्हणजे आता तुम्ही त्याला किमया म्हणू शकता, पण प्रत्यक्ष किमया अशी मी काहीच केलेली नाही आहे. फक्त सातत्य ठेवलं मी याची साफसफाई करण्यामध्ये. वेळप्रसंगी मी मजूर लावले आणि शेती साफ करून घेतली आणि दरवर्षी हा प्रॉब्लेम व्हायला नको म्हणून मग मी स्वतः त्याला मॉनिटरिंग केलं. एकदा पूर्णपणे गवत साफ केल्यानंतर किरकोळ कारकोळ गवत येते, रोजच्या रोज मी दोन चार तास काम करून हे पूर्ण आटोक्यात आणलं आणि त्याच्यामुळं आज गवताची काडी इथं दिसत नाही.
आता
तर सातत्य कामामध्ये हे फार गरजेचं आहे.
नाही, नक्कीच नक्कीच. आता तुम्ही हे जे सहा सात वर्षाची जी मेहनत केलेली आहे ती मेहनत आता खरोखर रंग आलेला आहे. आता ह्या नारळांना नारळंसुद्धा लागलेली आहेत. इतकी ही सुंदर नारळाची बाग आहे आणि हा ताटवा, आपण ही जे शेताला केलेले कंपाऊंड, अगदी म्हणजे राहता परिसर आणि राहता तालुकाच काय, मी तर असं म्हणेल की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी यावं आणि तुमचं शेत बघावं असं शेत आहे. शेतात जर बघितलं तर एक गवताची काडीसुद्धा बघायला भेटत नाही. अशी किमया असणारी शेती किमान मी तरी माझ्या आयुष्यात बघितलेली नाही. ही प्रथमतःच आपण येथे राहता शहरामध्ये वाबळे साहेबांची शेती बघत आहोत.
तुम्ही तुमच्या ज्या शेतीच्या संदर्भातल्या ज्या गोष्टी आहेत त्या तुमच्या मनात वाटत होतं ते तुम्ही सर्व काही केलेलं आहे. तसंच राहता शहरासाठी आपण काय केलं पाहिजे असं आपणास वाटतं आहे?
आता शहरासाठी जर आपल्याला काही राबवायचंच असेल तर आपण त्याचे विभागवार सिलेक्शन करून एक एक टप्पा, म्हणजे सुरुवातीला पूर्ण गावाचा विकास करायची कल्पना ठेवण्यापेक्षा गावाचे आपण वेगवेगळे पार्ट केले पाहिजे. समजा एक पर्टिक्युलर नगर घ्या, एखादी एक व वस्ती घ्या किंवा एखादा मेन रोड घ्या, एक ठिकाण घ्या आणि त्या ठिकाणाचीच तुम्ही तिथं स्वच्छता सुरू करा. ते झाल्यानंतर मग त्याची जबाबदारी त्या भागामध्ये जे लोक राहतात किंवा काही स्थानिक आहेत त्यांच्यावर ते पुढची जबाबदारी त्यांच्यावर सोपवायची. त्याचप्रमाणे मग ते झाल्यानंतर दुसऱ्या भागात आपण जायचं, तिसऱ्या भागात जायचं, चौथ्या भागात, असं करत करत येणाऱ्या दोन तीन वर्षात किंवा याचा विचार केला तर पूर्ण राहता शहर आपण याप्रमाणे स्वच्छ करू शकतो.
अच्छा, म्हणजे मला असं वाटत म्हणजे तुम्हाला असं सांगायचं आहे की राहता शहराची स्वच्छता जशी आपली शेती आहे तशीच स्वच्छता राहता शहराची होऊ शकते असं तुम्हाला निश्चित वाटतं आहे का?
निश्चित वाटतंय. त्यासाठी स्थानिक लोकांनी जे ज्या ज्यांच्या भागामध्ये आपल्याला काम करायचं आहे तिथले स्थानिक लोक आणि नगरपालिकेचं सहकार्य या याच्या या दोघांच्या प्रयत्नातनं ह्या गोष्टी सहज शक्य आहे.
म्हणजे लोकसहभाग हा अतिशय महत्त्वाचा आहे निश्चित.
महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा आहे.
हो, धन्यवाद साहेब. म्हणजे अक्षरशः तुम्ही आज जो आम्हाला एक मौलिक सल्ला दिला आहे, तुमचं मार्गदर्शन हे राहता शहर स्वच्छ व सुंदर करण्यासाठी निश्चितच आम्हाला लाभदायक ठरणार आहे. कारण तुम्ही अगोदर प्रथम जे वाटतं.